बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनं राज्यातील राजकारण सध्या ढवळून निघाले. पोलिसांच्या तपासातून या प्रकरणाला रोज नवनवीन वळणं येत आहेत. हे प्रकरण सीआयडी आणि एसआयटी कडे गेल्यानं निश्चितच तपासाला वेगही आलाय. मात्र हे सगळं सुरू असतानाच दुसरीकडे होत असलेली सर्वात मोठी मागणी म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची. एकीकडे या घटनेतील वेगवेगळे पैलू उलगडत असताना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. बीडमध्ये सुरू असलेलं सर्वपक्षीय आंदोलन, त्यात मनोज जरांगेंनी घेतलेला सहभाग, त्यांनी मुंडेंसंदर्भात केलेलं धमकीवजा विधान, त्यानंतर शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं पत्र, हे सगळं पाहता यातून वेगळीच शंका उपस्थित करण्यात येते. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा ही शरद पवार गटाची नवी खेळी आहे का, याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. दिनांक नऊ डिसेंबर रोजी आवादा ग्रीन एनर्जी कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पावरून झालेल्या वादातून मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर नाव पुढे आलं ते म्हणजे वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराडच या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप सर्वत्र करण्यात आला. त्यानंतर पवनचक्की प्रकल्पात दोन कोटी रुपयांची खंडणी वसूल केल्याचाही आरोप त्याच्यावर करण्यात आला. दरम्यान पोलीस वाल्मिक कराडच्या मागावर असताना एकतीस डिसेंबर रोजी तो स्वतःहून पुणे पोलिसांना शरण आला. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सहा जणांना पोलिसांनी एकामागे एक ताब्यात घेतलं. मात्र यातील कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. खरं तर या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव पुढे आलं तेव्हापासूनच मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. याचं कारण म्हणजे वाल्मिक कराड हा मुंडेंचा निकटवर्ती असल्याचं बोललं जाते. दोघांचे अनेक फोटो व्हायरल करण्यात आले होते. त्यामुळे सुरुवातीला वाल्मिक कराडच्या अटकेसाठी रस्त्यावर उतरलेल्या अनेकांनी तो शरण आल्यानंतर मात्र मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली. वाल्मिक कराड हा मुंडेंचा माणूस असल्याचा दावा करत अनेक जण त्यांच्या राजीनाम्यासाठी मैदानात उतरले. त्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, खासदार सुप्रिया सुळे, सुरेश धस, संभाजीराजे छत्रपती, युगेंद्र पवार, जयदत्त क्षीरसागर, मनोज जरांगे या सगळ्यांकडून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. बीडमध्ये झालेल्या सर्वपक्षीय आंदोलनातून या सर्व नेत्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. धनंजय मुंडे अजित पवारांच्या पक्षाचे असल्याने प्रसंगी त्यांच्यावरही अनेक आरोप करण्यात येत आहेत. अजितदादांनी मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राजकीय नेत्यांकडून करण्यात येते. या सगळ्यानंतर धनंजय मुंडेंनी अजितदादांची भेट घेतल्याची बातमी पुढे आली. त्यामुळे ते राजीनामा देणार का या चर्चेला आणखी जोर आला. मात्र मंगळवारी सकाळी मुंडेंनी आपण कुठलाही राजीनामा वगैरे दिला नसल्याचं स्पष्ट केलं. शिवाय पुराव्याशिवाय राजीनामा नाही असं अजितदादांचं मत असल्याचीही माहिती पुढे आली. एकीकडे हे सगळं सुरू असतानाच शरद पवारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना एक पत्र लिहिलं. या हत्या प्रकरणात आवाज उठवणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका असून त्यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.
या सगळ्यात संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे आपल्या सकाळच्या पत्रकार परिषदेतून एक विधान केलं. तब्बल आठ वेळा जनतेतून निवडून येणाऱ्या अजित पवारांवर ऍक्सिडेंटल नेता अशी टीका त्यांनी केली. या सगळ्या घटना लक्षात घेता मृत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यापेक्षा विरोधकांकडून धनंजय मुंडेंचा राजीनामा हा विषय जास्त फोकस केला जातोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय यात महाविकास आघाडी विरोधी पक्ष म्हणून कुठेच नाही. मात्र वारंवार आंदोलन करून धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याचा प्रकार होताना दिसतोय. सुरुवातीला वाल्मिक कराडला अटक करण्याची धमकी करणारे आता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी आग्रही होऊ लागले. एवढंच नाही तर बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी घ्यावं यासाठीही आग्रही होऊ लागले. तुम्हाला काय वाटतं? संतोष देशमुख कुटुंबियांनी तपास यंत्रणांवर विश्वास दाखवला असतानाही वारंवार सरकारला टार्गेट करण्यासाठी हा खेळ रचला जातोय का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.